नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो आपला विषय आहे, महिलांच्या रिक्षाचा जो कलर आहे अबोली कलर, ह्यात काय बदल होऊ शकेल का किंवा होऊ शकतो का? महिलांच्यासाठी मोटर कॅब वाहनासाठी अबोली कलर ठेवलेला होता की जेणेकरून ह्या रिक्षा पटकन ओळखाव्यात, ह्या रिक्षा महिलांनी चालवाव्यात आणि महिलांना कायम व्यवसाय व्हावा ह्या उद्देशानं एक विशिष्ट रंग संपूर्ण मोटर कॅबला. आता मोटर कॅबमध्ये तुमची सहा प्रवाशापर्यंत जे वाहन असतं, मग त्याच्यात रिक्षा आली, टॅक्सी आली, सहा सीटपर्यंत जेवढी वाहनं आहेत त्यांना मोटर कॅब आपण म्हणतो. मग टॅक्सीसुद्धा मोटर कॅबमध्येच येते, रिक्षाही मोटर कॅबमध्येच येते. मग त्यावेळेला शासनाने एक निर्णय घेतलेला होता की अबोली मोटर कॅब म्हणजे त्याच्यात टॅक्सी आली, रिक्षा आल्या. परंतु आता शासनानं त्या रंगात बदल केलेला आहे. म्हणजे टॅक्सीसाठी नाही झालेला, पण रिक्षा तर आता महिलांची संख्या वाढू लागलेली आहे, तर त्या रिक्षा पटकन नजरेत याव्यात, महिलांनीच त्या चालवाव्यात, असा एक प्रस्ताव समोर आलेला आहे. आणि तसा दोन हजार तेवीस साली एक सात डिसेंबर दोन हजार तेवीसला नागपूर येथे उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली महिला प्रवाशांसाठी एक पिंक रिक्षा, पिंक कलरची रिक्षा हा कलर असावा रिक्षाचा, मोटर कॅबचा नाही, असा एक शब्द आलेला आहे. तसं शासनानं प्रस्तावितही केलेलं आहे रिक्षाचा रंग. मग काही तशा हरकती वगैरे सूचना आयुक्तांच्याकडे कोणी केल्या तर शासन त्याच्यावर विचार करू शकतं. पण येणाऱ्या काळात ही अधिसूचना मंजूर होईल. म्हणजे तसा ड्राफ्ट शासनाचा बनवून तयार आहे. आता लोकांनाच काय माहिती नसल्यामुळं त्याच्यावर काय कोणी हरकत घ्यायची हरकत घ्यायची असते शासनानं, म्हणजे त्या ड्राफ्टमध्ये सुधारणा होते. परंतु अबोली मोटर कॅब म्हणजे त्याच्यात रिक्षा आली, टॅक्सी आली, हा हा अबोलीचाच रंग आहे, अबोली रिक्षा टॅक्सीचा. परंतु पिंक रिक्षा म्हणजे ती महिलांचीच रिक्षा आहे, फक्त रिक्षाच्यासाठी हा बदल आहे, बदल प्रस्तावित आहे हा बदल की पिंक रिक्षा महिलांनाच आता ते चालवावे लागतील. मग आता असे जर चालवायचं म्हणलं तर महिलांना आता नवीन रिक्षा घेतावेळी पिंक रिक्षा घ्यावी लागेल. पिंक कलरचे म्हणजे गुलाबी कलर आपण म्हणूया त्याला, ती घ्यावी लागेल. आणि मग ही अधिसूचना जर फायनल झालीच, जर शासनानं ही केलीच, ही प्रस्तावित प्रारूप तयाराची आहे ही. हा म्हणजे जर आता तुम्ही परिवहन आयुक्तांच्याकडे जरी काय ह्याच्यात सुचवले, सुधारणा सुचवली तरी त्या सूचनेतही होऊ शकतं किंवा आहे तोच कलर राहील. फक्त अबोली हा रिक्षासाठी केलेला आहे. मोटर कॅब महिलांची जी आहे ती अबोली कलरचीच आहे आणि पूर्वी अबोली कलरमध्ये ही रिक्षा होती. तर आता रिक्षा ही पिंक कलरमध्ये म्हणजे गुलाबी कलरमध्ये राहील असं हे प्रस्तावित आहे. नाग म्हणजे नागपूरच्या विधानभवनात उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झालेली होती सात डिसेंबर दोन हजार तेवीसला. हा मसुदा तयार करून म्हणजे हे झालेलं आहे पिंक रिक्षाचा. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात महिलांच्या ह्या महाराष्ट्र राज्यासाठी, महाराष्ट्र राज्यातच ह्या मग पिंक रिक्षा महिलांच्या चालतील. पूर्वीच्या अधिसूचनेत मोटर कॅब शब्द होता आणि आता अबोलीऐवजी पिंक रिक्षा म्हणजे मोटर कॅब पुरा नाही. मोटर कॅब ही सहा प्रवाशापर्यंत जी वाहनं आहेत त्यांना मोटर कॅबच आपण म्हणतो. म्हणजे टॅक्सीचा हा अबोलीच राहील, पण महिलांच्या टॅक्सीचा हा अबोलीच कलर राहील, पण रिक्षाचा मात्र पिंक कलर राहील. तर बघूया आता काय होतं आहे ते. कुणाच्या हरकती वगैरे गेल्या तर आता महिलांच्यात सुद्धा काही जागृती नाही आणि ह्या रिक्षाबद्दल काय ते सगळा गडबड घोटाळाच असतो आहे म्हणा. पण हा एक कायद्यात सुधारणा होत आहे, झाल्याचंच जमा आहे म्हणा. येणाऱ्या काळात भविष्यात पिंक रुश रिक्षासुद्धा महाराष्ट्रात दिसतील, फक्त तो अबोली कलर दिसणार नाही. आणि मग ते जर अधिसूचना लागू झाली तर जशा जशा जुन्या गाड्या अबोली कलरच्या आहेत त्या पासिंगच्या टायमाला त्याचा कलर बदली केला जाईल. एवढं ह्याच्यातून होऊ शकतं. हा एक कायदा अस्तित्वात येत आहे, येणं ही काळाची गरज आहे. कारण मोटर कॅब शब्दाऐवजी आता खाली रिक्षा म्हणजे मोटर कॅब टॅक्सी ही अबोली कलरचीच राहील. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.